श्रीराम. आपण आता बत्तीसावा श्लोक बघूया. अहल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य होऊन गेली. जया वर्णिता सीणली वेदवाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. श्रीराम. ह्या श्लोकामध्ये समर्थांनी आपल्या आराध्याचे व-, गुणवर्णन दयाळू कृपाळूपणा असं वर्णिलं आहे. जे वेद प्रभू रामाचे गुणवर्णन करताना थकले, त्याच प्रभू रामचंद्राचे कृपाळूपणाचे वर्णन केले आहे. श्रीरामांनी आपले कर्तृत्वाची सुरुवात त्राटिका वधाने केली, पण राजाने फक्त पराक्रमी असून चालत नाही, त्याने करुणामय देखील असावे. प्रभुचारित्र्य संपन्न होते. अहिल्याच्या हातून प्रमाद घडला म्हणून तिचा तिरस्कार करीत नाहीत. उलट शिळेसारखी जडमूढ स्तब्ध अहल-, झालेली अहिल्याला दुःखातून मुक्त केले. प्रभूंच्या चरणाचा आश्रय मिळताच ती दिव्य होऊन गेली. स्वतः चरित्र संपन्न असलेले रामचंद्र पातकाचा तिरस्कार करून त्याला दूर ठेवीत नाहीत, उलट त्याला जवळ करतात, पातकातून सोडवतात, उद्धाराचा मार्ग दाखवतात, उद्धरून नेतात. आपल्या भक्तांची रामचंद्र कधीही उपेक्षा करीत नाही. जय जय रघुवीर समर्थ.